म्हणाला सरकारी कामात अडथळा, तुम्ही मला म्हणाला सरकारी कामात अडथळा करतो. साहेब, तुम्ही तुम्हाला सांगू, तुम्ही ते बोलू नका साहेब.
काय बोला तुम्ही सांगा. नाही काय झालं?
तुम्ही ऐका की काय तुम्हाला मला माहिती प्रत्येक गोष्टीला तुम्हाला पैसे पाहिजे.
कोण आहे?
दौरा आहे.
एकदम शंभर टक्के बरोबर आहे.
मी साहेबांच्या सगळ्याला बोलून आलो.
आपलं माझं आपण ऐकू शकता, आपलं सर्व म्हणणं आम्ही ऐकतो.
हो साहेब,
पुढे चला,
या साहेब, आता पालकमंत्री पोलीस आमच्या भाजपचे कार्यकर्ते यावे सगळे सगळे कार्यकर्ते
नो प्रॉब्लेम. पोलीस दोन वाजता येणार आहे, मी आहे स्वतः. गोडकेजी सगळ्या सोबत घ्या, फक्त माझ्यासोबत चला.
काय पोलीस स्टेशनला यायचं, काय करायचं?
अरे असं ना करू, पोलिसांना कशाला तुम्ही ऐकलं माझ्यासोबत?
नको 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 नको. मी काय वाकडं बोललो का?
पण तुम्हाला ते
तुमचे अधिकारी ऐका की, तुमचे अधिकारी मला येऊन काय म्हणतात माहिती का? तुझ्या तीनशे त्रेपन्न दाखल करतो, सरकारी कामात अडथळा करतो. मी काय केलो का?
मी आपल्याला गोडकेजी माझं ऐकू शकता का आपण?
एका वर्षात मी काल मी कालच्या साहेब मी मी कालच्यापासून तुमच्यात यायला लागलो.
माझं एक मिनिट ऐकता का? माझं एक मिनिट ऐकता का?
ऐकतो साहेब,
हा मग ऐका दोन मिनिटं, तुमचं सगळं ऐकतो आम्ही. आमचं म्हणणं प्लीज चला,
ऑफिस आहे. मी साहेब, आमची विनंती काय होती, पालकमंत्र्यांचा नियमित दौरा होता. मी सांगितलं होतं साहेबांचा दौरा साहेबांचा दौरा संपल्या संपल्या मी स्वतः काढून घेतो.
तुमचं जे आहे ते सर्व मी ऐकायला बसतोय. आपण पोलिसाला चला.
साहेब, मी एवढा विनंती करून तरी तुम्ही ऐकत नसता तर मी काय करायचं सांगा.
अहो मी सगळं तुमचं ऐकतो. लोक लोक गोंधळ करून इथं ऐकतो, मला मला बोलायला पाहिजे का?
मी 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 काय सांगतो, एवढा विनंती करून तरी माझा काय उपयोग होता?
लोक गोंधळ करून तुम्ही बोललाच पाहिजे का?
बरं, सत्तेच्या पक्षाचा आहे, पालकमंत्र्यांच्या सगळ्यांनी बोलवून घेतलं पक्ष.
हा चला या, तुम्हाला बोलायचं बोलवा, आपण चला चला सोबत चला, शांतपणे चला चला.
मला वडत नाही
अहो पण नीट चला, अहो बसू नका ना, चला ना यार. अरे असं नका करू. आता मी एक इन्स्पेक्टर सांगतो, ऐका ना तुम्ही.
साहेब, मला तुम्ही जेल मला जेलमध्ये घाला, मी जेलमध्ये जातो. विनंती केलो, ह्यांनी मला म्हणते तुझ्यावर तीनशे त्रेपन्न दाखल करतो, सरकारी कामात अडथळा.
अहो जेलमध्ये
साहेब, मग मी काय केलं? मी उद्धट काय बोललो का?
मी मी हा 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 ठीक आहे. एवढं प्रेमाने सांगतो
महापालिकेने नाही, पोलिसांनी परवानगी केली, पोलिसांनी केलेले, महापालिकेचे काय नाही. पोलिसांनी जे आहेत ना, हे दोन दोन साहेबांनी केलेले महापालिकेने.
तुला मग तुम्ही ऐकत नाही म्हणजे सगळं वाद झालं ना. हा मग पोलिसांनी चला ना, तुम्ही चला ना.
पालकमंत्री पालकमंत्री.
घाबरलो किती मी हो आयुब भाई.
होय.
ही भाषा व्यवस्थित नाही. तुम्ही लगेच मला म्हणाला सरकारी कामात अडथळा, तुम्ही मला म्हणाला सरकारी कामात अडथळा करायला काय
येस येस, चला चला, या जरा दोन मिनिटं.
पालकमंत्र्यांचा नियोजित दौरा आहे, मी साहेबांना सगळ्यांना बोलून आलो होतो.
एकदम शंभर टक्के बरोबर आहे. आपलं माझं आपण ऐकू शकता, आपलं सर्व म्हणणं आम्ही ऐकतो.
हो साहेब, हो
पोलिसांनी चला,
या साहेब, आता पालकमंत्री सगळे कार्य आमच्या भाजपचे कार्यकर्ते आले साहेब.
नो प्रॉब्लेम. पोलीस दोन वाजता येणार आहेत, मी आहे स्वतः. पोलिसांनी या, तुमचं जे म्हणणं ते ऐकू आपण, प्लीज चला.
चालतंय साहेब. मी साहेब आमची विनंती काय होती, पालकमंत्र्यांचा नियोजित दौरा होता. मी सांगितलं होतं साहेबांचा दौरा साहेबांचा दौरा संपल्या संपल्या मी स्वतः काढून घेतो.
तुमचं जे आहे ते सर्व मी ऐकायला बसतोय, आपण पोलिसांना चला.
साहेब, मी एवढा विनंती करून तरी तुम्ही ऐकत नसता तर मी काय करायचं सांगा.
अहो मी सगळं तुमचं ऐकतो. लोक लोक गोंधळ करून ऐकतो, मला मला बोलायला पाहिजे का?
मी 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 काय सांगतो, एवढा विनंती करून तरी माझा काय उपयोग होणार बरं, सत्तेच्या पक्षाचा आहे, हुकूम पालकमंत्र्यांचा आहे, त्याच्यात आपण काय नाही साहेब.
लोक गोंधळ करून देखील बोललाच पाहिजे का? हा चला या, ऐका ना. अहो गोडके साहेब ऐका ना, तुम्ही ऐका म्हणतो तुम्हाला, जर तुमचं सगळं ऐकतो, पोलिसांना चला.
नाही हो साहेब, आहे की साहेब? चालतं साहेब. आमचे पक्षाचे सगळे मी बोलून घेतलो, पक्षाचे
त्यांना बोलायचं बोलवा, आपण चला चला सोबत चला. अरे असं नका करू,
मी बघतो साहेब. नाही साहेब, मला काय तुम्ही साहेब मला तुम्ही जेल मला जेलमध्ये घाला, मी जेलमध्ये जातो.
प्रकरण वाढवू नका. तर मी एक इन्स्पेक्टर सांगतो, ऐका ना तुम्ही. अहो जेलमध्ये काय सवाल नाही, तुम्ही चला ऐका ना.
मला काय नाही साहेब, मला एकच म्हणायचं आहे, मी एकच सांगतो, मी पालकमंत्र्यासाठी
अहो तुम्ही ऐका ना, तुम्ही चला ना मग, चला तुमच्या बाईकवर चला, चला चला.
नाही नाही सगळे मी बोलून
मी विनंती करतो यार, चला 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 चला. हा ना.
येत नाही. मला काय साहेब, तुम्हाला माझ्यावर काय कारवाई करायची करा, काय कारवाई. अहो मॅडम, आम्ही विनंती केलो, ह्यांनी मला म्हणजे तुझ्यावर तीनशे त्रेपन्न दाखल करतो, सरकारी कामात अडथळा. साहेब मग मी काय केलं, मी उत्तर काय बोललो का? मी प्रत्येकाला हात जोडून विनंती करायला लागलोय.